नमस्कार, आज तीस ऑगस्ट दोन हजार चोवीस, वार आहे शुक्रवार. loksatta आणि the Hindu वृत्तपत्र विश्लेषणमध्ये आपलं स्वागत आहे. पण आपण आज एकोणतीस आणि तीस तारीख त्यासोबतच अठ्ठावीस तारखेच्या ज्या काही प्रमुख बातम्या होत्या त्या आजच्या लेक्चरमध्ये आपण पाहणार आहोत. त्यानंतर पहा, अगदीच आज व्हिडिओ येईल, त्यानंतर आणखीन दोन तीन दिवसामध्ये व्हिडिओचा गॅप येईल, कारण याच्या पूर्वीच सांगितलेलं आहे सुट्टी असणार आहे. ओके, तर पॅनिक होऊ नका, जे महत्त्वपूर्ण बातम्या असतील ना त्या आपण कव्हर करणार आहोत. व जी final P D F August महिन्याची आहे ती मी टेलिग्रामवरती अपलोड केलेली आहे. व पहा, दोन स्वरूपात असेल, एक पंधरा ऑगस्टला जी अपलोड केली होती त्यावेळेस लोकसत्ताचं पी डी एफ यायचं, त्या दरम्यानची ती पी डी एफ असेल, ती तुम्ही वाचून घेऊ शकता. त्यानंतर आजची जी पी डी एफ आहे ना ती तीस ऑगस्टपर्यंतची आहे. मग सुट्टीवरून आपण जेव्हा वापस येऊ ना त्यावेळेस मी परिपूर्णरित्या एकतीस ऑगस्ट ते जेवढे दिवसाचे लेक्चर्स राहिलेले आहेत त्यानंतर त्यामधील जे मेन्सचं मटेरियल आहे ते सर्व मी अपलोड करणार आहे. ओके, काळजी करू नका, एकही बातमी कुठेही जाणार नाही. एकोणतीस तारखेची महत्त्वपूर्ण बातमी पहा. आता बस, महिला अत्याचारांच्या घटनांवरून राष्ट्रपतींचे संतप्त उद्गार, स्त्री वर्गाला कमी लेखण्याच्या मानसिकतेचा प्रतिकार करा, मी भयभीत हताश अत्याचार होऊ न देणे हे समाजाचे कर्तव्य आहे, असं त्यांनी डायरेक्टली एका पत्रामध्ये म्हटलेलं आहे. त्यासोबतच त्यांनी काय म्हटलं आहे पहा, इतिहासापासून पळू नका. ओके, इतिहास राहिलेला आहे आपला, त्याला आपल्याला हे करता येणार नाही व ओके, आता अगदीच याचा इतिहास काय आहे तर दोन हजार बाराचं जे निर्भया प्रकरण झालं तेव्हापासून आपण काय केलं, बारा वर्ष आपण काय केलं. ओके, मग हे सर्व त्यांनी प्रश्न तिथे उच्चा विचारलेले आहेत. यामुळे पहा, अगदी शहामृगाप्रमाणे व वाळूत डोके खुपसून बसू नका असं पण त्यांनी एक सजेशन दिलेलं आहे. कारण अगदी सर्वस्व ठीक होत आहे किंवा आपण जर मान खाली घातल्यानंतर सर्वस्व ठीक होईल असं आपल्याला वाटतं तर ते बिलकुल चुकीचं आहे. त्यामुळे लवकरात लवकर कायदे वगैरे करणं अगदी काळाची गरज आहे असं राष्ट्रपती यांचं म्हणणं आलेलं आहे. ओके, व ही न्यूज पहा, अगदीच त्यांना पण कुठेतरी धक्का बसला, त्यानंतर त्यांनी पत्र लिहिलेलं होतं. ओके, त्यानंतर पुढे जाऊयात आपण. बलात्कार प्रकरणात फाशीच्या शिक्षेसाठी कायद्यात बदल करणार, पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांची घोषणा. आता पहा, ममता बॅनर्जी यांनी ही घोषणा तर केलेली आहे, पण त्यांनी या घोषणेला आणखीन एक घोषणा पुढे दिलेली आहे. त्यांनी काय म्हटले की आम्ही कायदा करणार, विधानसभेने हा कायदा केल्यानंतर तो कायदा कुठे जातो तर राज्यपालकडे जातो. मग त्यांनी काय म्हटलं पहा की राज्यपाल हा कायदा लगेच पारित करतील का असा पण त्यांनी प्रश्न विचारले. व पश्चिम बंगालचे जे गव्हर्नर आहेत ना त्यांच्या विरोधातच लैंगिक शोषणाचे आरोप आहेत. ओके, म्हणजे अगदी खूप हे किचकट आपल्याला इथं बेसिकली दिसत आहे. ओके, ते व्यक्ती आता अगदीच घटनात्मक पदावरती असताना आपण त्यांच्याबद्दल बोलू नये किंवा आपलं जे article three sixty one of constitution आहे, ओके, भारतीय संविधानाच्या तीनशे एकसष्टनुसार आपला अगदीच त्यांना संरक्षण प्राप्त होतं जे पदावर बसलेले आहेत त्यांच्यासाठी. पण अगदी जर तुम्ही पाहिलात ना, ममता बॅनर्जी यांनी काय म्हटलं की आम्ही कायदा करू, कायदा केल्यानंतर विधानसभेचा अगदी त्याला अ, मान्यता भेटावी लागते राज्यपालांची. ठीक आहे, राज्यपाल देतील का हा एक मोठा प्रश्न आहे, कारण ममता बॅनर्जी विरोधी पक्षाच्या येतात व अगदीच बी जे पीचं ते सरकार नसल्यामुळे राज्यपाल तिथे अडवणूक करत आलेले आहेत आजपर्यंत. व सर्वात महत्त्वाची जर बाब म्हटलात तुम्ही तर ते जे राज्यपाल आहेत पश्चिम बंगालचे त्यांच्या विरोधातच लैंगिक शोषणाचे आरोप आहेत. म्हणजे अगदी जे घटनात्मक पदावरती बसलेली व्यक्ती आहे मग तेच खऱ्या अर्थाने नैतिकरित्या जर पाहिलं तर बसू शकतील का? आता राजकारण वगैरे त्यामध्ये करायचं नाही आहे, पण एका अर्थी जर तुम्ही पाहिलात ना तर पश्चिम बंगालमध्ये काय घडत आहे हे तुम्हाला डायरेक्टली इथं समजून येईल. ओके, त्यानंतर पुढे जाऊयात आपण. गुजरातमध्ये पुरामुळे उडाला हाहाकार, अठरा जिल्ह्यांत पूरस्थिती, पंतप्रधानांनी मुख्यमंत्र्यांकडून घेतला आढावा, अनेक भागात लष्कर नागरिकांचे प्रचंड हाल. आता पहा इथे तुम्ही पाहू शकता अगदीच मागच्या दोन तीन दिवसापासून गुजरातमध्ये पूरजन्य परिस्थिती तिथं झालेली आहे. ओके, व सर्व शहरे वगैरे तुम्ही पाहू शकता अठरा जिल्ह्यांत पूरस्थिती तिथं निर्माण झालेली आहे. मग इथे आकडेवारी दिलेली आहे. आता ही आकडेवारी तशा पद्धतीने यू पी एस सीला विचारलं जाणार नाही, पण डिझास्टर मॅनेजमेंट हा विषय किती महत्त्वाचा आहे ह्या गोष्टीमधून आपल्या लक्षात येतो. त्यामुळे प्लीज याला तुम्हाला क्लायमेट चेंजसोबत पण निगडीत लिंक करायचा आहे. ओके, परीक्षेला असा पण प्रश्न येऊ शकतो पहा की खालीलपैकी कोणत्या राज्यांमध्ये नुकतंच पूरजन्य परिस्थिती झालेली होती. एक आहे केरळ, त्यानंतर दुसरं आहे महाराष्ट्र, महाराष्ट्रातील पुणे, त्यानंतर गुजरात. हे तिन्ही पण राज्यामध्ये म्हटल्यानंतर चौथा पर्याय काय असेल, वरीलपैकी सर्व. इथे काय झाली होती, पूरजन्य परिस्थिती निर्माण झालेली होती. डन. आणि तुम्हाला जर वाटत असेल तर हे राज्य कुठले आहेत पहा, अगदीच हा गुजरात, हा महाराष्ट्र, त्यानंतर हा केरळ. ओके, तिन्ही जर राज्य तुम्ही जर पाहिले तर अगदीच वेस्टर्न घाटचा प्रदेश आहे ते. ओके, त्यामुळे क्लायमेट चेंज इथं महत्त्वपूर्ण ठरतो. डन. I hope तुम्हाला हा पॉईंट अगदी योग्यरित्या समजलेला असेल. त्यानंतर पुढे चला, आधी टॅक्स पूर्ण भरा मगच विदेशात जा. आता ही न्यूज ना आपण द हिंदूला मागे कव्हर केलेली आहे. काय झालेलं आहे पहा, ह्या वर्षीच्या बजेटमध्ये निर्मला सीतारामन यांनी काय म्हटलं, एखादा व्यक्ती आपला देश सोडून जर जात असेल दुसऱ्या देशामध्ये, ओके, व देश सोडून जात असताना याच्यापूर्वी काय व्हायचं पहा, त्यांनी टॅक्स भरलेला आहे का किंवा नाही हे सर्व कोणी चेक केलं जायचं नाही. त्यामुळे पहा विजय माल्या यांच्यासारखे केसेस आपल्याकडे जे बेसिकली पाहायला मिळाले. ओके, त्यांनी लोन वगैरे त्यांचं चुकता केलेलं आहे का, त्यांच्यावरती एन पी ए आहे का, हे सर्व पूर्वी चेक केलं जायचं नाही. मग आपल्याकडे कायदे असून पण ना आपण निकामे होतो का, म्हणजे निकामे होण्यापेक्षा म्हणजे आपण असं म्हणू शकतो की त्या कायद्यांचा उपयोग जास्त पूर्वी व्हायचा नाही. कारण पहा अगदी आपण ज्यावेळेस त्यांच्या पासपोर्टवरती व्हिसा वगैरे लागायचं ना त्यावेळेस आपण हे सर्व गोष्टी चेकच केलेल्या नव्हत्या. मग यावर्षीच्या बजेटमध्ये अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी म्हटले की जर या कायद्यांना आपल्याला जर अगदी एन पी एला वगैरे कमी करायचं असेल आणि या कायद्याची चांगली अंमलबजावणी जर करायची असेल तर आपण काय करूयात, व्हिसा ज्यावेळेस देतो आपण एखाद्या देशाचा त्यावेळेसच आपण ह्यांच्यावरती टॅक्स किती आहे, त्यानंतर यांनीच एन पी ए वगैरे आहे का हे चेक करणं बंधनकारक होईल असं त्यांनी म्हटलं. ओके, मग यालाच अनुसरून पहा आता सी बी डी टीने पण नोटीस जारी केलेली आहे. सी बी डी टी काय आहे तर Central Board of Direct Taxes. Okay, हे लक्षात घ्या, सी बी डी टी.
याच्याच अंतर्गत जे जे काही टॅक्स डायरेक्ट प्रत्यक्ष कर आहेत म्हणजे डायरेक्ट टॅक्सेस आहेत ना, ही याच्या अंतर्गत येतात. मग आता काय झालेलं आहे, सी बी डी टीनी आदेश दिलेला आहे की जर व्हिसा वगैरे एखाद्या व्यक्तीला जर लागत असेल तर त्याच्या विरोधात एन पी ए वगैरे आहेत का किंवा टॅक्स किती भरलेला आहे हे सर्व त्यांना चेक करायचं आहे. तर बहुतांश जे विद्यार्थी असतील किंवा जे व्यावसायिक असतील त्यांनी भारत सोडून दुसऱ्या देशामध्ये स्थायिक झालेले आहेत, यामुळे टॅक्सचं बर्डन जे आहे ते जाता आपण त्यांना सोडून दिलेलं होतं, व्हिसा त्यांना डायरेक्टली फ्री दिलेला होता, पण ते तिकडेच जाऊन सेटल झालेले आहेत, त्यामुळे भारताचं जे टॅक्स रेशो आहे ना ते पण वाढलेलं आहे. यासाठीच हा स्टेप घेण्यात आलेली आहे. पण पहा, ज्यावेळेस संसदेचं अधिवेशन चालू होतं त्यावेळेस अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांना विचारण्यात आलेलं होतं प्रश्न की सी बी डी टीमुळे तुम्ही किंवा ही जी एन पी ए आहेत यामुळे सर्वांनाच तुम्ही अडवणूक वगैरे कराल का? तर त्यावेळेस म्हटले पहा त्यांनी की आम्ही कंपल्सरी हे करणार नाही आहे, म्हणजे अगदीच एखाद्यावरती जर शक वगैरे जर असेल तर आम्ही त्याला नक्कीच तिथे ठेवू शकतो. म्हणजे पहा ना, आता एखादा नक्कीच व्यावसायिक आहे व तो पळून जाण्याच्या तयारीतच आहे असं जेव्हा वाटलं त्यावेळेसच आम्ही त्याला काय करणार आहोत, तिथं अडवणार आहोत असं त्यांनी म्हटलेलं आहे. पण आता याच्यामध्ये ना प्रॉब्लेम कसा आहे की आपल्याकडे नियमावली नाही आहे की सर्वांसाठी हे लागू असेल का किंवा म्हणजे कोणालासाठी लागू नसेल आणि कोणासाठी लागू असेल. मग यामुळे अगदीच पहा इथं कायदेशीर अडवणूक पण केली जाऊ शकते. त्यामुळे ह्याचे जे नियम्स आहेत किंवा ह्याचे जे एफ ए क्यू आहेत ते पहिल्यांदा येणं खूप गरजेचे होते, पण ते आले नाहीत. तरी पण पाहूयात काय होतं आता याच्या पुढे कशा पद्धतीने ही कोर्टामध्ये वगैरे जाईल. कारण पहा, एखाद्या व्यक्तीला जर अडवणूक केली तर आर्टिकल ट्वेंटी वन तिथं लागू होतो, ओके, डिग्निटीचा अधिकार तिथे, ओके. मग अगदीच ते कोर्टामध्ये गेल्यानंतर, सुप्रीम कोर्टामध्ये गेल्यानंतर सुप्रीम कोर्ट नियमावली तर मागेलच त्यांना, मग पाहूयात. ओके, फक्त लक्षात ठेवा की अशा पद्धतीने ही केस वगैरे पुढे जात आहे. त्यानंतर राज्यात लवकरच आदिवासी विद्यापीठाची स्थापना, राज्यपाल सी ओ ई पी दीक्षांत सोहळ्यात प्रतिपादन. बदलत्या जगानुरूप अभ्यासक्रमात बदल हवा असं होतं पण त्यांचं प्रतिपादन आहे. पहा तर पहा, जगात वेगाने बदल होत आहेत, त्या पार्श्वभूमीवर अनेक वर्ष जुना अभ्यासक्रम पुढे तसाच सुरू ठेवता येणार नाही. बाजार तसेच नवीन क्षेत्राला कशाची गरज आहे यानुसार आपल्याला त्याबद्दल विचार करायचा आहे, त्याचा अभ्यासक्रमात समावेश करावा लागणार आहे असंही राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी बुधवारी केलेले आहे. ओके, मग आता पाहूयात आदिवासी विद्यापीठ महाराष्ट्रात होणार आहे, ही महत्त्वाची न्यूज आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर पुढे चला, ला निनाचा प्रभाव सप्टेंबर ऑक्टोबरमध्येही होणार पर्जन्यवृष्टी. आता पहा, गेल्या वर्षी काय होतं, अल निनो होतं, आता यावर्षी काय आलेलं आहे, ला निना आलेला आहे. ओके, ला निना आलेलं त्यामुळे पाऊस जास्त पडेल आपल्या देशामध्ये, मग तेच मान्सूनचा मुक्काम वाढणार. मग मान्सूनचा मुक्काम वाढल्यानंतर काय काय परिणाम होतील ते पहा. सप्टेंबर महिन्याच्या तिसऱ्या आठवड्यात कमी दाब निर्माण होण्याची शक्यता, खरीपाच्या काढणीला फटका तर रब्बीच्या पेरणीला होणार फायदा. ओके, I hope तुम्हाला समजलेलं असेल. सप्टेंबर ऑक्टोबर पाऊस पडला तर अगदीच जे पीक काढणीला आलेलं आहे त्याला फटका बसेल. व पहा, रब्बीची पेरणी होते त्या दरम्यान आपल्याकडे, मग अगदीच त्याला फायदा होईल, पण जे पीक काढणीला आलेलं आहे ना त्याला मात्र खूप फटका इथं बसणार आहे. ओके, व इथं पिकांच्या पेरणीवर काय परिणाम वगैरे होतील हे सर्व मी इथं दिलेले आहेत. कृषी घटकचा पण आहे, त्यानंतर U P S C, M P S C आणि जिओग्राफी या संबंधात हा न्यूज होती. तर I hope तुम्हाला हा पॉईंट लक्षात आलेला असेल. त्यानंतर पुढे चला, मुस्लिम विवाह तलाक नोंदणी अनिवार्य होणार, आसामच्या विधानसभेत विधेयकाला मंजुरी. पहा, सुप्रीम कोर्टाने दोन हजार सतरामध्ये एक निर्णय दिला होता ट्रिपल तलाकचा. ओके, म्हणजे याच्यापूर्वी व्हायचं काय मुस्लिम समाजामध्ये की अगदीच तलाक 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 असं तीन वेळेस जर उच्चारलं तर त्यांच्यामध्ये बेसिकली तलाक व्हायचा. पण त्याला सुप्रीम कोर्टामध्ये चॅलेंज करण्यात आल्यानंतर सुप्रीम कोर्टाने तसा निकाल दिलेला होता की तोंडी तलाक अमान्य आहे. मग त्यालाच अनुसरून भारत सरकारने म्हणजे गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने दोन हजार एकोणीसमध्ये कायदा बनवला. ओके, त्या कायद्याची सुनावणी सध्याला सुप्रीम कोर्टामध्ये चालू आहे. ओके, मग अगदीच त्याच धर्तीवर पहा आता आसाम सरकारने पण काय बनवलेलं आहे, कायदा बनवलेला आहे व त्या कायद्याअंतर्गत विवाह व तलाक हे दोन्ही नोंद करणं बंधनकारक करण्यात आलेलं आहे. आता पहा आपल्याकडे जसं जन्म नोंदणी वगैरे करणं बंधनकारक आहे, अगदी त्याच धर्तीवर हा विवाह आणि तलाक हे नोंदणं बंधनकारक करण्यात आलेले आहेत. व हे बंधनकारक झाल्यानंतर आपल्याला काय फायदे होणार आहेत तर अगदीच पहा बालविवाह जे असतील त्यांना आळा बसेल. त्यानंतर जी पॉलिगामी आहे समाजामध्ये त्याला आपण आळा बसण्यामध्ये इथं काय होईल, एक मदत होईल असं तुम्ही म्हणू शकता. त्यामुळे हा कायदा कसा आहे, बेस्ट आहे का किंवा म्हणजे एक पॉझिटिव्ह सेन्स आहे का इथं, तर बिलकुल पॉझिटिव्ह सेन्स आपल्याला इथं बेसिकली दिसत असतं. ओके, त्यामुळे अगदीच जेव्हा हायकोर्ट किंवा सुप्रीम कोर्टामध्ये देखील याला चॅलेंज करण्यात येईल ना त्यावेळेस सुप्रीम कोर्ट किंवा हायकोर्ट याला नक्कीच पुढे पॉझिटिव्ह सेन्सनेच पाहणार आहे. ओके, त्यामुळे ही न्यूज पण आपल्यासाठी महत्त्वपूर्ण होती. त्यानंतर पहा वाढवण बंदराचे आज पंतप्रधानांच्या हस्ते भूमिपूजन, मोठ्या रोजगार रोजगार संधी निर्माण करणारा हा प्रकल्प आहे. ओके, वीस पॉईंट वीस मीटर अशा देशातील सर्वाधिक खोलीच्या वाढवण बंदराचे भूमिपूजन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते शुक्रवारी म्हणजे आज होणार आहे. पालघर येथे दुपारी एक वाजता हा समारंभ होईल. व त्यानंतर पहा शहात्तर हजार शहात्तर हजार दोनशे कोटी रुपयांची गुंतवणूक उभारण्यात येणारा हा प्रकल्प आहे. ओके, त्यानंतर अगदीच यामधून आपल्याला काय रोजगाराच्या सोयी सोयी रोजगारांच्या संधी पण निर्माण होतील असं त्यांचं विश्वास आहे. आता अगदीच शहात्तर हजार दोनशे कोटी रुपयांचा हा प्रकल्प जरी असला पहा तरी पर्यावरणचे जे संरक्षक वगैरे आहेत किंवा पर्यावरणवादी जे आहेत ना त्यांचा येतो विरोध होत आहे. मग अगदीच आगामी काळामध्ये ना याच्याबद्दल लेख वगैरे येतील, पण लक्षात घ्यायचं काय आहे आपल्याला तर वाढवण बंदराचा आज भूमिपूजन होत आहे. ओके, ही महत्त्वाची न्यूज आहे व रोजगाराच्या सोयी सुविधांनुसार पण काय आहे हा प्रकल्प महत्त्वपूर्ण आहे असं तुम्ही लक्षात घ्या. त्यानंतर पुढे चला, I P S police sorry I P एलच्या पोलीस संरक्षणाचे शुल्क माफ का उच्च न्यायालयाचे राज्य सरकारला फटकारले. सर्वांना माहिती आहे दोन हजार अकरा पासून आपण जे I P एलचं जे शुल्क आहे किंवा पहा आता I P L जर मॅच होत असतील ना तर स्टेडियम भोवती जे काही पोलीस संरक्षण वगैरे त्यांना द्यावं लागतं. ओके, मग त्याच्या शुल्कामध्ये माफ करण्यात आलेली आहेत किंवा त्याचं जे शुल्क आहे ना ते कमी करण्यात आलेलं आहे. ओके, जे बी सी सी I आहे आपलं त्याच्याकडून जे शुल्क वगैरे आकारण्यात येतं I P L मॅचेससाठी ते शुल्क यांनी कमी केलेलं आहे. ओके, व कमी ठीक आहे पण ह्यांचं शुल्क दोन हजार अकरापासूनचं थकबाकी पण आहे. ओके, दोन महत्त्वपूर्ण घटना आहेत, एक तर थकबाकी पण आहे व बी सी सी आयचं कडून शुल्क पण आपण कमी घेत आहोत. मग असं का? कारण पहा ज्यावेळेस तुम्ही अगदी एक सिटीजन या नात्याने जर तुम्ही म्युनिसिपॅलिटीला वगैरे जाता म्हणजे तिथं जर तुमची पाणीपट्टी असेल किंवा घरपट्टी वगैरे जर असेल ज्यावेळेस भरायची असते त्यावेळेस तुम्हाला तिथं कपात करण्यात येत नाही. पण I P एलवरच हे काय अशा पद्धतीने म्हणजे I P एलला तुम्ही का कृपादृष्टी दाखवली असं हायकोर्टाने राज्य सरकारला विचारलेलं आहे. मग आता पाहूयात, कारण पहा अगदी I P L आणि बी सी सी आयकडे भरपूर पैसा आहे. ओके, असं नाही की ते म्हणजे दिवाळखोर वगैरे झाले आहेत, त्यांच्याकडे भरपूर पैसा असून देखील पहा राज्य सरकारने त्यांच्याकडून पैसे का घेतले नाहीत, हा तिथं महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. व पोलीस संरक्षण तर आपण दरवेळेस त्यांना प्रोव्हाइड करतो, असं पण नाही की पोलीस संरक्षणामध्ये वगैरे तिथं कमी येतात वगैरे ते, तर बिलकुल असं काही नाही. तर असं असताना देखील आपण का केलं, म्हणून बॉम्बे हायकोर्टाने राज्य सरकारला तिथं फटकारलेला आहे. आता पाहूयात राज्य सरकार यांच्याबद्दल काय निर्णय वगैरे देईल. ओके, ही पण न्यूज आगामी काळात येणार आहे, त्यांना त्यांनी ही महत्त्वाची होती. त्यानंतर पुढे चला, भारताची दुसरी आण्विक पाणबुडी तर I N S Arighaat हे कशी आहे हे पहा तुम्ही. त्र्याऐंशी मेगावॅट क्षमतेचे रिॲक्टर्स आहेत. त्यानंतर एकशे बारा मीटर लांब आहे, सातशे पन्नास किलोमीटर मारक क्षमता आहे. तसेच नऊशे ऐंशी ते एक चौदाशे किलोमीटरपर्यंतची मारक क्षमता यामध्ये बसवण्यात आलेली आहे. त्यानंतर पहा, भारताच्या I N S Arighaat या आण्विक पाणबुडीचे संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांच्या उपस्थितीत विशाखापट्टणम येथे राष्ट्रार्पण झालेले आहे काल. ओके, I N S अधिकार सॉरी अरिघात ही दुसरी आण्विक पाणबुडी आहे, लक्षात घ्या प्लीज. व ही मेड इन इंडिया आहे. ओके, मेक इन इंडियाचा लोगो पण आहे त्यावरती, त्यामुळे लक्षात घ्या अगदी महत्त्वपूर्ण ही I N S Arighaat आहे. ओके, त्यानंतर वीस ते चोवीस नॉट्स सर्वाधिक वेग आहे तिचा. त्यानंतर तीन के वन फाईव्ह क्षेपणास्त्रांनी ही सज्ज आहे. तसेच अण्वस्त्रांचा मारा करण्यास सक्षम आहे. ओके, अण्वस्त्रांचा मारा करण्यास सक्षम असलेली आपली दुसरी ही पाणबुडी आहे. डन. दुसरी पाणबुडी आण्विक सॉरी भारताची दुसरी आण्विक पाणबुडी I N S Arighaat हे नाव तुम्ही प्लीज लक्षात ठेवा. परीक्षेला विचारू शकतं की राजनाथ सिंह यांनी नुकतंच I N S अरिघातचं राष्ट्रार्पण कुठं केलं, तर विशाखापट्टणम येथे केलेलं आहे. किंवा राजनाथ सिंह यांच्या हस्ते कोणत्या पाणबुडीचं विशाखापट्टणम येथे हस्तांतरण करण्यात आलं, राष्ट्रार्पण करण्यात आलं, तर अगदीच I N S Arighaat. Okay, भरपूर अँगलनी हा प्रश्न विचारला जाऊ शकतो, त्या नात्याने ही न्यूज महत्त्वपूर्ण आहेच. त्यानंतर पस्तीस फूट पुतळा आठ महिन्यात कसा तयार होईल, आता ज्येष्ठ शिल्पकार विजय गुर्जर यांचा सवाल आहे हा. आता जर तुम्ही पाहिलात तर ही न्यूज आपल्यासाठी एम पी सी आणि यू पी सीसाठी गरजेची नाही आहे तशा पद्धतीने, पण छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा पडणं ही महाराष्ट्राची खूप दुर्दैव बाब आहे असं आपण डायरेक्टली म्हणू शकतो, किंवा सरकारसाठी तर म्हणजे हे बोलू शकत नाही अशा पद्धतीने ही बाब आहे. ओके, मग खरंच यामध्ये भ्रष्टाचार वगैरे झालेला आहे का असा सवाल इथं प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. व अगदी पहा यामध्ये फॅक्ट पण दिलेले आहेत. आता हे सांगण्याचा उद्देशच हा आहे की पहा तुम्ही पण म्हणजे खरंच यामध्ये काही गोंधळ वगैरे झालेला आहे का, कारण कुठेतरी बोलणं पण गरजेचं आहे. पहा the हिंदूचं लेक्चर ज्यावेळेस घेत होतो मी त्यावेळेस पण तुम्हाला म्हटलं होतं की याच्यापेक्षा दुर्दैव महाराष्ट्रामध्ये दुसरं काही घडू शकत नाही. ओके, व अगदीच त्याबद्दल शिल्पकार विजय गुर्जर यांचा सवाल आहे. तर अगदीच मला यामध्ये थोडेसे फॅक्ट दिसले, या नात्याने मी तुमच्यासमोर आणलेत. आता अगदीच तुम्ही माझ्या स माझ्याशी सहमत असालच असं नाही आहे, पण नक्कीच तुम्ही प्लीज थोडंसं वाचून घ्या, म्हणजे वाचाल तर वाचाल त्या पद्धतीने आहे. तर I hope तुम्हाला पण नक्कीच विचार पडतील. त्यानंतर पुढे चला, रिलायन्सने केली जिओ ए आय क्लाउडची घोषणा, रिलायन्स ए जी एम शंभर जी बी क्लाउड स्टोरेज मोफत. आता ही जी न्यूज आहे ना ती आपल्यासाठी दोन अँगलने मोफत सॉरी दोन अँगलने थोडंसं महत्त्वपूर्ण आहे. आता अगदीच एकीकडे ना परीक्षेला प्रश्न विचारला जाऊ शकतो की कोणती भारताची पहिली टेलिकॉम सेक्टरमधील कंपनी आहे जिने ए आय क्लाउडची घोषणा केलेली आहे. आता क्लाउड सर्व्हिस देणारे आपल्याकडे कोण आहेत? अगदीच जर तुम्ही Apple I O S user जर असाल तर ॲपलची पूर्वीपासूनच आहे. त्यानंतर गुगल, गुगलमध्ये पण शंभर जी बी ड्राईव्हची तुम्हाला तिथं तशा पद्धतीने प्लॅन्स आहेत. ओके, त्यानंतर ए डब्ल्यू एस म्हणजेच काय ॲमेझॉन वेब सर्व्हिसेस. ओके, ह्या मोठ्या मोठ्या जायंट कंपन्याच पूर्वी काय करायच्या, आपल्याला क्लाउड सर्व्हिसेस प्रोव्हाइड करायच्या. मग आता कोण करत आहे? रिलायन्सने पण त्यामध्ये एंट्री केलेली आहे. रिलायन्स जिओ काय करत आहे पाहता, शंभर जी बी तुम्हाला क्लाउड स्टोरेज मोफत देणार आहे. आता अगदीच खऱ्या अर्थाने जर पाहिलं ना तर ही चांगली न्यूज आहे. ओके, आता हे दुसरा अँगल आहे या न्यूजचा. तर आपण सिटीजन या नात्याने ना जिओचं जर तुमच्याजवळ सिम कार्ड वगैरे असेल किंवा तुम्ही जर जिओचे जर युजर असाल ना तर तुम्हाला शंभर जी बीचं स्टोरेज मोफत दिलं जाणार आहे. पण प्रॉब्लेम असे आहे की याच्या पूर्वी तो तुम्ही पाहिलात जेव्हा फोर जी आलेलं होतं मार्केटमध्ये किंवा फाईव्ह जी आलेलं होतं त्यावेळेस जिओने काय केलं होतं, आपल्याला मोफतच दिलेलं होतं सर्व काही. पण अगदीच पुन्हा ज्यावेळेस त्यांनी प्लॅन्स वगैरे आणले त्यावेळेस खूप त्यांनी प्लॅन महाग केलेले होते. अगदी तशाच पद्धतीने जर झालं तर शंभर जी बीचा आता प्लॅन त्यांनी मोफत देत आहेत आपलं, पण हे ज्यावेळेस बंद होईल त्यावेळेस यांचे प्लॅन किती असतील मग हे खूप महत्त्वपूर्ण आहे. पहा आता आत्ताच त्याबद्दल आपण म्हणजे पुढे भविष्यात प्लॅन्स वगैरे वाढतील असं निगेटिव्ह जाऊ नये, पण एक चांगली न्यूज आहे किंवा भारत सॉरी भारतातील एक कंपनी तो अशा पद्धतीने आणून देत आहे आपल्यासाठी क्लाउड स्टोरेज, म्हणजे एक चांगली गोष्ट आहे असं आपण म्हणेल. त्यानंतर पुढे पहा, अंबानी यांनी जिओ ए आय क्लाउडची welcome नावाची ऑफर जाहीर केली आहे. त्यानंतर दिवाळीच्या मुहूर्तावर ही सुविधा ग्राहकांना मिळणार आहे. त्यानंतर सौर गिगा फॅक्टरी यावर्षी सुरू करणार आहेत. वीस गिगा क्षमतेने उत्पादन, त्यानंतर रिटेल व्यवसाय दुप्पट करणार, लक्झरी दागिन्यांच्या क्षेत्रातही उतरण्याचा त्यांचा निर्णय आहे. ओके, हे जे प्लॅन्स त्यांनी सांगितलेत ना ज्यावेळेस प्रत्यक्षात उतरतील त्यावेळेस स्पर्धा परीक्षांना पण येण्याचे जास्त चान्सेस आहेत, कारण सरळ सेवेचं जे जी के असतं ते कुठून येतं काही सांगता येत नाही. ओके, त्यासाठी हे थोडंसं महत्त्वपूर्ण आहे पहा. त्यानंतर पुढे चला, देशात दर दिवसा सॉरी देशात दर पाच दिवसांत वाढला एक अब्जाधीश. हुरुन इंडियाच्या यादीनुसार देशातील अब्जाधीशांची संख्या तीनशे चौतीस तर तेरा वर्षात झाली पाचपट वाढ. ओके, म्हणजे अब्जाधीशांची संख्या जास्त वाढलेली आहे. मग ही आपल्यासाठी चांगली न्यूज आहे का? तर चांगली न्यूज आहे, पण एक थोडीशी प्रॉब्लेमॅटिक पण सिच्युएशन आहे, कारण जी दरी आहे ना ती वाढत आहे. एकीकडे श्रीमंत फारच श्रीमंत होत आहेत व दुसरीकडे गरीब जे आहेत ना ते फारच गरीब होत आहेत. का असं म्हणतोय तर पहा, दर पाच दिवसाला एक अब्जाधीश आपण निर्माण करत आहोत, मग श्रीमंतांची स्थिती तिथे जास्त वाढली, पण गरिबांची जर स्थिती तुम्ही जर पाहिला तर ऐंशी करोड जी जनता आहे ती आज देखील जे गव्हर्नमेंट ऑफ इंडियामार्फत जे राशन प्रोव्हाइड केलं जातं त्यावरती अंत्योदय योजनेअंतर्गत ते जगत आहेत. म्हणजे एवढी दरी तिथं तफावत निर्माण आपला देशाभरामध्ये सांगता येते. पण आपलं भारतीय संविधान काय म्हणतं तर ही दरी असू नये. डी पी एस पी काय म्हणतं पहा, तर सर्वांना आर्थिक न्याय मिळावा असं सांगतं, पण आपल्याकडे आर्थिक न्याय होत आहे का? तर बिलकुल होत नाही. त्यामुळे ही काळाची गरज आहे. किंवा परीक्षेला यू पी एस सी पण विचारलं जाऊ शकेल. पहा, आता जी आकडेवारी सांगितलेली आहे मी, जर ही आकडेवारी अशाच पद्धतीने पुढल्या वर्षी पण प्रकाशित झाली तर परीक्षेला नक्की हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर ही आकडेवारी कोणती आहे पहा, हुरुन इंडिया यांची आकडेवारी आहे, त्यामुळे हे नाव थोडंसं लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला. त्यानंतर टॉप पाच श्रीमंत भारतीय कोण कोण आहेत पहा, गौतम अदानी, त्यानंतर मुकेश अंबानी, श्री सॉरी शिव नाहर, सायरस पुनावाला आणि दिलीप सांघवी. ओके, हे पाच भारतीय आहेत, लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर एन आय आर जर तुम्ही पाहिलात तर इथं दिलेले आहेत हिंदुजा, मित्तल, अग्रवाल आणि मिस्त्री तसेच चौधरी, हे काय आहेत, एन आय आर आहेत पाच अब्जाधीश. Okay done. त्यानंतर नेक्स्ट न्यूज पहा, शेतकऱ्यांपेक्षा जास्त विद्यार्थी आत्महत्या दर झाला दुप्पट, महाराष्ट्रात सर्वाधिक प्रमाण आत्महत्येचे मुलींचे प्रमाण वाढले. ओके, तुम्हाला माहिती असेल अगदीच आत्महत्येची आकडेवारी आलेली आहे व त्या आकडेवारीमध्ये महाराष्ट्र हा पहिला नंबरला गेलेला आहे. ओके, विचार केला नव्हता आपण, म्हणजे शेतकरी आत्महत्यामध्ये तर आहेतच आपण, पण आता विद्यार्थ्यांची पण आत्महत्या अगदीच खूप वाढलेली आपल्याला इथं बेसिकली पाहता येते. चौदा टक्क्यांनी सॉरी चौदा टक्के म्हणजे टोटल शंभर टक्के जर पकडला तर त्यापैकी चौदा टक्के महाराष्ट्रातून आत्महत्या होत आहेत. पहा, एक हजार सातशे चौसष्ट विद्यार्थी आत्महत्या झालेले आहेत, तर तमिळनाडूमध्ये एक हजार चारशे सोळा आत्महत्या म्हणजे अकरा टक्के तिथला दर आहे. मग असं का होत आहे? ओके, आता याबद्दल समुपदेशन वगैरे करणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर शेतकऱ्यांच्या आत्महत्येची स्थिती काय, तर देशात विद्यार्थ्यांच्या आत्महत्या आत्महत्येत बासष्ट टक्क्यांनी वाढ झाली असताना शेतकरी आत्महत्येमध्ये बारा टक्क्यांनी घट झालेली आहे. ओके, दोन हजार एकवीसमध्ये तेरा हजार एकोणनव्वद विद्यार्थ्यांनी आत्महत्या केल्या तर दहा हजार आठशे एक्क्याऐंशी विद्यार्थी सॉरी शेतकऱ्यांनी आपले जीवन संपवले होते. ओके, विद्यार्थी आत्महत्या बासष्ट टक्क्यांनी वाढल्या तर शेतकऱ्यांच्या आत्महत्या कमी झालेल्या आपल्याला बेसिकली पाहता येतात. आता ही काही चांगली अभिमानास्पद वगैरे बाब नाही आहे, पण खरंच का गरजे सॉरी असं का होत आहे? ओके, आता हे जो आकडेवारी आहे ही एन सी आर बीची आकडेवारी आहे, त्यामुळे अगदीच पहा ही थोडीशी भयावह आपल्याला आकडेवारी दिसत आहे. मग अगदीच यामधील जी कारणं जर तुम्ही पाहिले तर आपल्याला कारणं काय दिसतील, तर ताण, नैराश्य, शैक्षणिक अडचणी, करिअर निवडताना दबाव, रॅगिंग, बदललेला कौटुंबिक रचना या सर्व कारणांमुळे काय आहेत महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांच्या सध्याला आत्महत्या वाढण्याचं प्रमाण आपल्याला बेसिकली दिसत आहे. मग सरकारने इथं काय करणं गरजेचं आहे पहा, तर अगदी पहा रोजगाराच्या सोयीसुविधा निर्माण करून देणं खूप गरजेचं आहे किंवा काळाची गरज आहे. व याच्यापूर्वी गीता गोपीनाथन यांनी म्हटलेलं तुम्ही पाहिलं असाल पहा, गीता गोपीनाथ कोण आहेत तर I am एफचा चीफ आहेत. ओके, I am एफच्या चीफनी काय म्हटलेलं होतं, दोन हजार तीसपर्यंत तुम्हाला दुप्पट पद्धतीने काय करावे लागेल, रोजगार निर्माण करून द्यावे लागतील, अन्यथा जी आकडेवारी एन सी आर बीची आज आपल्याला भयावह वाटते ना त्याच्यात दुप्पट तिप्पट आपल्याला आकडेवारी पुन्हा वाटणार आहे दोन हजार तीस नंतर. का सध्याला आपण दोन हजार तीसपर्यंत डेमोग्राफिक डिव्हिडंडमध्ये आहोत. डेमोग्राफिक डिव्हिडंडमध्ये असताना आपल्याला रोजगाराच्या सोयीसुविधा निर्माण करणं गरजेचं आहे, अन्यथा दोन हजार तीस एकदा क्रॉस झालं तर आपण कशामध्ये जाणार आहोत, डिझास्टरमध्ये जाणार आहोत. व एकदा जर डिझास्टर आलं तर समाजाला आपण कोणीही रोखू शकणार नाही. त्यासाठी हे खूप गरजेचं आहे. पहा, नैराश्य जर मिटवायचं असेल आपला तर अगदीच रोजगाराच्या सोयीसुविधा निर्माण करून तिथं देणं खूप गरजेचं आहे. डन, I hope हा पॉईंट तुम्हाला समजलेला असेल. त्यानंतर पहा, सर्वाधिक आत्महत्या कोण करते इथं देण्यात आलेला आहे, तुम्ही नक्कीच पाहून घेऊ शकता. त्यानंतर पुढे चला, रंगतदार उद्घाटन सोहळ्याने झाली पॅराऑलिम्पिकची सुरुवात, दणक्यात सॉरी पॅराऑलिम्पिकची दणक्यात सुरुवात. पॅरिसमध्ये मावळत्या सूर्याच्या अंधुक प्रकाशात चार तास रंगला कार्यक्रम.
व आता हा जो पॅराऑलिम्पिकची जी सोहळा आहे तो आठ सप्टेंबरपर्यंत चालणार आहे. म्हणजेच काय आता बेसिकली पाहायचं काय तर पदकांची सॉरी भारताला किती पदक येतील हे आपलं इथं बेसिकली पाहता येतं. ओके, मग अगदीच त्याचे पण जे न्यूज असतील ते आगामी काळात आपण पाहणारच आहोत. त्यानंतर पुढे चला, आता लोक लोकसत्तामधील जे संविधान भान आपलं फेवरेट लेख आहे ना त्याबद्दल देण्यात आलं आहे. संविधानाच्या तटबंदीचे संरक्षक म्हणून सुप्रीम कोर्टाला आपण ओळखतो, मग त्याबद्दलचे हे आर्टिकल्स आहेत सर्व. आता पहा, हे सर्व काही मी वाचणार नाही, आता बेसिकली हे सर्व तुम्हाला दिलेलं आहे मी. आणि हे एकशे चोवीस ते एकशे सत्तेचाळीस संविधान सॉरी सुप्रीम कोर्टासंदर्भातचे कलम आहेत, ते प्लीज एकदा पाहून घ्या तुम्ही. त्यानंतर राष्ट्रपतीचा अध्यादेश article one two three, okay, अध्यादेशाची जी पॉवर आहे एकशे तेवीस कलमनुसार देण्यात आलेली आहे. सॉरी, मी आज थोडंसं ही संविधान भान वगैरे डिस्कस करत नाही आहे, कारण पहा एका लेक्चरमध्ये ही तिन्ही संविधान भान डिस्कस करू शकत नाही आहे. या नात्याने मला अगदीच मी जर या आर्टिकल एकशे तेवीसला पण डिस्कस करायचं जर म्हटलं ना, मला नक्कीच पंधरा ते वीस मिनिट लागतील. त्या नात्याने मी याला थोडंसं स्किप करतोय. ज्यावेळेस आपण सुट्टीवरून वापस येऊ ना त्यावेळेस आपण एकाच लेक्चरमध्ये म्हणजे संविधान भान सर्व जेवढे काही कव्हर करायचे राहिलेत आपले तेवढे कव्हर करण्याचा मी नक्की पुन्हा प्रयत्न करणार आहे. पण आता खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर आपला जवळ तशा पद्धतीने वेळ नाही आहे, त्यामुळे प्लीज सर्वजण आता ही पी डी एफ मी तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती दिलेली आहे, तर प्लीज एकदा सोळा तारखेपासूनच्या यामध्ये सर्व न्यूज आहेत त्या प्लीज एकदा तुम्ही सर्व रीड करून घ्या. मग यामध्ये कुठे शंका काही जर सजेशन असतील तर प्लीज मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा, मग त्यावेळेस आपण परत एकदा त्या न्यूजला डिस्कस करणार आहोत. त्यानंतर आणखीन एका विद्यार्थिनीचा संदे सॉरी मला हे आलेलं होतं म्हणजे सजेशन होतं की सर आता फोर एटी पिक्सल ज्यावेळेस आपण करतो व्हिडिओमध्ये तर हे आता अगदीच मला पण माहिती आहे की हे तुम्हाला दिसत नसेल. पहा हा जो आर्टिकल आहे लोकसत्ताचा ना तो दिसत नसेल, मी मान्य करतो. प्रॉब्लेम काय झालेली पहा, याच्यापूर्वी आपल्याला पी डी एफ मिळायची, ती पी डी एफ आता मिळत नाही आहे. या नात्याने मी ही काय करत आहे, पी डी एफ कशी बनवतोय पहा, तर पहिल्यांदा इमेज डाउनलोड करत आहे, मग इमेज डाउनलोड करून त्याला वर्डमध्ये नेऊन पुन्हा त्याला कन्वर्ट वगैरे करत आहे पी डी एफमध्ये. मग हे सर्व करत असताना ना पिक्सल याचे खराब होत आहेत, यामुळे तुम्ही फोर एटी करा किंवा अगदीच वन वन एटी जरी केलात ना तर तुम्हाला ही अगदी चांगल्या पद्धतीने क्लॅरिटी दिसत नसेल. मग याला सोल्युशन काय पहा, तुम्ही माझं लेक्चर फक्त ऐका, ओके. मग त्यानंतर ही पी डी एफ तर ऑलरेडी आपण काय टेलिग्रामला शेअर करत आहे, मग टेलिग्रामवरून ना तुम्ही स्वतःच्या लँग्वेजमध्ये वगैरे ही एकदा पी डी एफ वाचून तरी घ्या, किंवा पहिल्यांदा तुम्ही टेलिग्रामची पी डी एफ वाचून घ्या, मग त्यानंतर माझा व्हिडिओ पहा. म्हणजे मी जर काही तिथे ॲडिशनल पॉईंट वगैरे जर दिलं तर तुम्ही त्यामध्ये ॲड करू शकता. ओके, तर अशा पद्धतीने आता तुम्हाला हे वाचायचं आहे. त्यानंतर पहा आता हा लेख महत्त्वाचा आहे, हा लेख अठ्ठावीस तारखेचा आहे, I hope तुम्ही वाचला असाल. ओके, अठ्ठावीस तारखेचं मी लेक्चर घेतलेलं नव्हतं त्यानिमित्ताने आहे. तर राज्यपालाच्या न्यायिक पुनरावलोकनाच्या कक्षेत, ओके, म्हणजेच काय, जे गव्हर्नर असतील गव्हर्नरनी काही काम केलेले आहे त्याला ना आपल्याकडे काय आहे आर्टिकल तीनशे एकसष्टनुसार संरक्षण प्राप्त आहे. तरी देखील पहा आनंद मोहन बोस जे राज्यपाल आहेत सध्याला बंगालचे, सॉरी पश्चिम बंगालचे जे राज्यपाल आहेत बोस, यांच्याबद्दल काय झालं, लैंगिक शोषणाचे आरोप झाले आहेत. मग ते सुप्रीम कोर्टामध्ये सध्याला केस चालू आहे की खरंच त्यांच्याबद्दल चौकशी सुरू करावी का. मग आता त्यानिमित्ताने हा आर्टिकल आलेला आहे. आता अगदीच अठ्ठावीस तारखेचा आहे, त्यामुळे तुम्हाला हा आर्टिकल रीड करून घ्यायचा आहे. त्यानंतर नेक्स्ट आर्टिकल पण आहे पहा उपवर्गीकरणाबद्दलचं, म्हणजे एस सी आणि एस टी संदर्भात जे उपवर्गीकरण करा असं सुप्रीम कोर्टाने आदेश दिलेले आहेत, म्हणजे अगदीच मान्यता दिलेली आहे, आदेश दिलेले नाही आहेत त्यांनी. तर या मान्यतेबद्दलचा हा आर्टिकल आलेला आहे. आता याच्यापूर्वी भरपूर वेळा हा आपण आर्टिकल डिस्कस केलेला आहे, जर शक्य झालं तर तुम्ही वाचून घेऊ शकता, अन्यथा I hope तुम्हाला हे सर्व पॉईंट ऑलरेडी माहितीच असतील. ओके, तर ह्या दोन न्यूज तुम्हाला स्वतःहूनच रीड करायच्या आहेत. त्यानंतर नेक्स्ट न्यूज आहे पहा, जनधन योजना राष्ट्र निर्माणात सहभागाच्या संधीचे प्रतीक. म्हणजे जनधन योजना ही भरभराटीस आलेली आहे असं या न्यूजचं म्हणणं आहे, म्हणजे अगदीच सक्सेसफुल झालेली आहे असं आपलं बेसिकली सांगता येतं. तर का सक्सेसफुल झाली पहा, डिमॉनिटायझेशनमुळे ही जी योजना आहे ना जनधन योजना, ती अगदी सक्सेसफुल झालेली आपल्याला बेसिकली पाहायला मिळालं. ओके, तर पहा जनधन योजनेच्या खात्यांची संख्या जर पाहिला तर त्रेपन्न कोटी आहे आणि खात्यांमधील शिल्लक ठेव किती आहे, दोन पॉईंट तीन लाख कोटी आहे व बँकिंग व्यवस्थेत तीस कोटी महिलांचा यामध्ये समावेश आहे. त्रेपन्न कोटीपैकी पहा तीस कोटी जर असतील खाते ते कोणाचे आहेत, महिलांचे आहेत, त्यामुळे पन्नास टक्के खाते महिलांचे आपल्याला जनधन योजनेअंतर्गत पाहायला मिळतात. व अगदीच हे एक चांगली न्यूज आहे आपण म्हणू शकतो, कारण फायनान्शियल इन्क्लुजन जर करायचं असेल आपल्याला ना तर अगदीच जन जनधन योजनासारख्या आपला स्कीम वगैरे राबवणं खूप गरजेचं आहे. व पहा डिमॉनिटायझेशन याला हेल्प कसं केलं तर अगदीच ज्यांच्याकडे पूर्वी खाते नव्हते ना, अगदी त्यांनी खाते काढलेले होते जनधन योजनेअंतर्गत. ओके, व डिमॉनिटायझेशन आल्यानंतर कॅशलेस इकॉनॉमीकडे आपण प्राधान्य घेतलं. ओके, कॅशलेस इकॉनॉमी जेव्हा झाली ना त्यावेळेस सर्वजण आपापल्या मोबाईलवरती वगैरे यू पी आय काढले. मग यू पी आय काढल्यामुळे अगदीच जे काही खाते पूर्वीचे होते त्याला त्यांनी लगेच काय केलेलं आहे, इम्प्लिमेंट करण्याचं काम पण ह्या जनधन योजनेअंतर्गत झालेलं आहे. ओके, त्यामुळे ही एक चांगली स्कीम आहे असं तुम्ही म्हणू शकता. किंवा ज्यावेळेस मेन्स आन्सर रायटिंग करू शकता ना, सॉरी ज्यावेळेस मेन्सचं उत्तर लिहिताना तुम्ही त्यावेळेस ही आकडेवारी द्या, म्हणजे अगदीच तुमचं व्हॅल्यू ॲडिशन तिथं तुम्हाला डायरेक्टली दिसून येईल. त्यानंतर पहा अठ्ठावीस तारखेची आणखीन एक न्यूज होती जी की आपलं आपण घेतलं नव्हतं, तर I C सीचे सर्वात युवा अध्यक्ष म्हणून जय शहा यांची निवड झालेली आहे. ओके, ते पस्तीसाव्या वर्षी काय झाले आहेत, I C सीचे अध्यक्ष झालेले आहेत. अद्याप त्यांनी कार्यभार सांभाळला नाही तरी देखील पहा ते अध्यक्ष झालेले आहेत हे लक्षात घ्या व यावर्षीपासून त्यांचा कार्यकाळ चालू होणार आहे. ओके, तर I hope सर्व बातम्या तुम्हाला अगदी योग्यरित्या समजलेल्या असतील. आता पहा मी काही बातम्या जास्त डीपमध्ये वगैरे गेलेलो नाही आहे किंवा जास्त दुसरे लेख वगैरे आणलेलं नाही आहे, कारण ते जास्त काही जास्त सॉरी म्हणजे अगदीच लोकसत्तामधील जर तुम्ही लेख वगैरे पाहिला तर ते जास्त इम्पॉर्टन्स वगैरे नव्हती, त्यानंतर मी त्यांना स्किप केलेलं आहे. त्यानंतर आता अगदीच दोन ते तीन दिवसांची सुट्टी असेल, त्यानंतर परत भेटूयात आल्यानंतर. ओके, धन्यवाद.